ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स प्रकरणातील आरोपी भूपेंद्र सावळे यांच्याशी केलेल्या आर्थिक व्यवहार प्रकरणी अहिल्यानगर एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांच्यासह तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनी शिर्डी या कंपनीचे संचालक व इतरांनी चांगला परतावा देतो असे आमिष दाखवून व फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीची एकूण आठ लाख रुपयांची फसवणूक करून ते पसार झाल्याप्रकरणी भूपेंद्र राजाराम सावळे, वय सत्तावीस वर्षे, राहणार नांदुरखी रोड, साई भक्त भूषण निवास, श्रीकृष्ण नगर, शिर्डी, तालुका राहता याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी सावळे व त्याचे दोन भाऊ तसेच मित्र नाशिककडे फॉर्च्युनर गाडीने जात असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व त्यांच्यासोबतचे तीन पोलीस कर्मचारी यांनी लोणीजवळ त्यांना अडवून त्यांना म्हणाले, तुझ्याकडे कोणतेही आर बी आयचे लायसन्स नसताना जनतेकडून पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करतो, म्हणून तुझ्यावर गुन्हा दाखल करतो. मी त्यांना माझ्यावर कोणतीही कारवाई करू नका, मी कोणाचीही फसवणूक केलेली नाही, मला विनाकारण कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवू नका. त्यावर ते व त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांनी मला म्हणाले, तुला जर यातून सुटायचे असेल तर तू आम्हाला एक कोटी पन्नास लाख रुपये नगद स्वरूपात दे. त्यावर धाकराव व सोबतच्या कर्मचारी यांना नगद स्वरूपात पैसे नाहीत, नगद पैसे देऊ शकत नाही असे सावळे म्हणाला. त्यानंतर धाकराव व सोबतच्या पोलिसांनी दोन भाऊ व मित्र यांना अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारातील पार्किंगमध्ये घेऊन गेले. तेथे थांबल्यावर धाकराव यांनी ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपये द्या असे सांगितले. त्यावर विनाकारण एखाद्या खोट्या गुन्ह्यात अडकण्यापेक्षा तुषार धाकराव यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या अकाउंटवर ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपये ट्रान्सफर केले आहे अशी आरोपींनी माहिती दिली असता त्याबाबत सदर तपासादरम्यान चौकशी केली असता तुषार धाकराव व त्यांच्या सोबतचे तीन पोलीस अंमलदार यांनी सदर गैरकृत्य केल्याचे सकृत दर्शनी दिसून आले आहे. सदर तपास अधिकारी यांनी दिलेल्या अहवालावरून आज दिनांक एकवीस जुलै रोजी पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव व पोलीस अंमलदार Manohar Sitaram Gosavi, police head constable Bapusaheb Raosaheb Phulane, police head constable Ganesh Prabhakar Bhingarde, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आले असल्याचे एस पी घारगे यांनी सांगितले आहे.